फायनली आम्ही ही बाली डन केली आहे, जी की खूपच छान आहे. आता आलो आहे परेलमधील सर्वात मोठ्या गणपतीच्या कारखान्यात. नमस्कार मित्रांनो, मी गुरुनाथ लक्ष्मण कदम स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवरती. तर आता आपण आहे छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ जे आहे विलेपार्लेचं तिथे, आणि आज रविवार आहे आणि आज आपण चाललो आहे लोअर परेलला. आपल्याबरोबर आपला मित्र आहे प्रथमेश माने, ज्याच्या घरची गणपतीची मूर्ती बुक करायला आपण आज चाललोय लोअर परेलला. तशीच आपली एक दोन कामं आहेत लोअर परेलला, ती पण आपल्याला करायची आहेत. आणि त्याचबरोबर लोअर परेलला जे मोठ्या गणपतीचे कारखाने आहेत तिथे पण आज आपण जाणार आहोत आणि बघणार आहोत मूर्ती कितपत रेडी झाल्यात. तर या व्हिडिओमध्ये पुढे तुम्ही बघालच या सगळ्या गोष्टी. तर इथे बघू शकता आपला मित्र आहे आपल्याबरोबर आज प्रथमेश माने. हाय कर प्रथमेश. तर चला मित्रांनो, आता निघू आपण आणि थेट जाऊ आता लोअर परेलला. हेवी ड्रायव्हर बघू शकता, हेवी ड्रायव्हर प्रथमेश बबन माने रूल तोडताना इथे ट्रॅफिक रूल तोडतायत. इथे बघू शकता दादर फुल मार्केट. आता आहे आपल्या लालबागच्या राजाच्या रोडला आणि आमचं फर्स्ट लोकेशन आहे लालबाग मार्केट, जिकडे आम्ही आमच्या मोठ्या गणपतीसाठी बाली घ्यायला जाणार आहे. तर इकडे बघू शकता हा लालबागचा रोड आहे, जो की गणपतीमध्ये फुल जाम असतो, फुल चक्का जाम असतो. आता तेच रोड किती फ्री आहे. तर चला, आमचा सिग्नल पण सुटतो, जाऊ आता चला. आहे लालबागचा मेन रोड आणि इथे आहे A M Shette and sons, जिथे आम्ही आता बाली घ्यायला थांबलोय. दोन बाली आम्ही आता बघितल्यात, ह्याच्यापैकी ही तरी नाही तर ही तरी, दोन्हीपैकी कोणती तरी एक फायनल करणार आहे. तर बघू आता कोणती फायनल करतोय. फायनली आम्ही ही बाली डन केली आहे, जी की खूपच छान आहे आणि बाप्पाच्या कानात एकदम उठून दिसेल अशी आहे. इथे होतं ते दुकान आणि इथून थोडंसंच आपण पुढे गेलो तर जी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जी लाईन लागते, जो मंडप असतो एकदम मोठा, तो असतो इथे. जी रांग असते, ज्या रांगेत आपण पाच पाच सहा सहा घंटे उभे असतो, त्या रांगेची इकडे पूर्ण तयारी चालू आहे. बघू शकता तुम्ही, दोन महिने अगोदरच सगळं तयारी चालू झाली. आता इथे कौशिक आर्ट्स लालबाग, इथे इथे तुम्ही या रोडला बघू शकता सर्व गणपती मूर्तीचेच कारखाने आहेत सगळे लाईनने. तर बघू आता इथे, चला.
आम्ही आता आलोय दुसऱ्या कारखान्यात, अथर्व गणेश शिल्पकला आर्ट्स. आता आलोय अतुल सागर आर्ट्स लालबाग येथे, इथे बघू शकता. फायनली आमच्या साहेबांना एक मूर्ती पसंत पडली आणि आम्ही हा बाप्पा बुक केला फायनली. आता आलोय परेलमधील सर्वात मोठ्या गणपतीच्या कारखान्यात, जो की इकडे आतमध्ये आहे. तर चला जाऊ आता आतमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता बऱ्याच मंडळाच्या अशा ट्रॉल्या येऊन लागल्या आहेत. मालाडचा मोरया, त्यानंतर खेतवाडीचा मोरया आणि बाकी सगळ्या. सर्वांनी या नियमाचे पालन करावे जर इकडे तुम्ही येता तर. मी परळ वर्कशॉपमधून निघालो आणि इकडे वरुण राजाने हजेरी लावली आहे. पाऊस पडतोय पूर्ण चारी बाजूला बघू शकता. आणि इकडे आमचे साहेब पण आहेत. मित्रांनो, तुम्ही बघितलंच की वरुण राजाने किती जोरात हजेरी लावलेली, जाम जोरात पाऊस पडला. आम्ही डायरेक्ट तिथून निघालो तर डायरेक्ट दुकानातच थांबलोय. तर आता फायनली येऊन पोचलोय मी आपल्या दुकानात. ॲक्च्युली मला तुम्हाला परळ वर्कशॉपमधले काही काही सीन्स दाखवायचे होते, बट तिथे स्ट्रिक्टली म्हणजे फोन अलाउडच नाही आहे, कारण की कसं गणपती बाप्पा अर्ध्यावस्थेत असतात, त्याच्यामुळे तिथे व्हिडिओग्राफी फोटोग्राफीला अजिबात अलाउड त्यांनी केले नाही. मी माझ्या स्वतःच्या नजरेने तर बघितलं, बाप्पांच्या एवढ्या शुभ सुबक सुबक मूर्त्या आहेत तिथे आणि आता रेडी होत आहेत बाप्पा. तर ते मी जास्त तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण ठीक आहे. हा ब्लॉग मी आता इथे सेंड करतो. हा शॉर्ट ब्लॉग होता आपला. मी असं सहजच निघालेलो लोअर परेलला, तर म्हटलं तुम्हाला दाखवतो काय काय करतोय वगैरे. तर ठीक आहे, हा ब्लॉग मी इथे सेंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ओम साईराम, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया.